आमच्यावर तर हा अन्याय असाच होत राहिला, याच्यावर काहीच कारवाई नाही झाली तर आम्हाला आत्महत्येशिवाय काही पर्याय नाही. आम्ही SP ऑफिसवर काहीतरी जीव दोघं जण सोडून देऊ. काहून मला माझ्या इज्जतचा सवाल आहे, वावराचा सवाल नाही आहे. हा, माझ्या इज्जतचा सवाल आहे. हा, माय जरा ढुंगणावर वया रक्त गोटेला आहे. माया कमळात गॅप पडला. हा, डोक्यात गाठ आहे. CT scan केलं त्याला माझे रिपोर्ट मागू शकता तुम्ही पोलीस स्टेशनले. माझं बी एवढी मोठी तप्पी झाली. हा, पोट भरू की दवाखाना करू मी?
दिनांक 17 मे 2025 रोजी एका महिलेला आपल्या शेतात काम करत असताना 25 ते 30 जणांच्या जमावाने त्रास दिल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या प्रकरणी पुष्पा मधुकर बाटकर, राहणार मोमिनाबाद, यांनी पोलीस ठाण्यात कैफियत देण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपी भोंडे पाटील, राहणार डाबकी रोड, अकोला व त्यांच्यासोबत असलेले 25 ते 30 महिला व पुरुषांनी मिळून पीडितेच्या शेतात बळजबरीने घुसखोरी केली. शेतात ट्रॅक्टरने नांगरटी करण्याचा प्रयत्न करत असताना पीडित महिलेने विरोध केला असता आरोपी भोंडे पाटील यांनी त्यांच्यासोबत असलेल्या गुंडांनी तिच्यासोबत अश्लील वर्तन केले. तिच्या अंगावरचे वस्त्र काढण्याचे प्रयत्न करत शिवीगाळ केली, जातीवाचक अपशब्द वापरले आणि जबरदस्ती करण्याचा प्रयत्नही केला, असा आरोप तिने केला आहे. या प्रकरणाला इतर जमलेले लोक सहकार्य करत होते. तसेच त्या अगोदरही आरोपीने अशाच प्रकारचे मारहाण करून पीडितेला बेशुद्ध अवस्थेत फेकून दिल्याचे तिने आपल्या निवेदनात नमूद केले आहे. याशिवाय आरोपी आणि त्यांच्या साथीदारांनी पीडितेच्या पिकाचे नुकसान करून तिच्या व तिच्या कुटुंबियांना जीवाला धोका असणारी थेट धमकी दिली आहे. संबंधित पोलीस ठाण्यात वारंवार लेखी तक्रार द्यायला गेलेल्या महिलेची तामगाव पोलिसांनी तक्रार घेतली नसल्याने पीडित महिलेने म्हटले आहे. आरोपी आणि त्यांच्या साथीदारावर पोलीस काय ॲक्शन घेतात व पीडित महिलेला कधी न्याय मिळवून देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
सहाव्या महिन्यामध्ये तूर लावून राहिली मी. वावर पेरलं, कुठे खाडे खाडे असतात तर ती तूर लावून राहिली. तूर लावत असताना लगे बोंडे पाटलाने या माणसं आणले, दोन ऑटो गाड्या भरून आणल्या आणि लगे आल्या. हे दोघं बापले जायला होते पेऱ्याले, त्या संजू बोरवारचं हे पेऱ्याला जायला होते. आणि मग मला काय, मी साध्या मतानं पेरून राहिली. जसे आले तसे मला घरी येऊन राहिली ती. मी गाड रस्त्यातून मला उचलून नेलं, गाड रस्त्यातून उचलून नेलं आणि लगे माझी इज्जतची बेइज्जत केली, माझी साडी सोडली. गाडी म्हणे एक एक घ्या म्हणे, दमा दमानं घ्या म्हणे, काहीचे काही बोलले खराब खराब. कोणी म्हणे याच्या उरावर बसा, लगे माझी साडी सोडली. कोणी जो आला तो कुत्र्याने रट्टा मारे. अजून सरळ मांडेवर माया रक्त घोटेला आहे आणि त्याच्यावरही काहीच काहीच काय कारवाई केली नाही. साधाच रिपोर्ट घेतला तोही बी. मग आता आम्हाला आत्महत्या करायची पाळी आली. काही मा पोराला, मा पोरगा, आम्ही 2 महिने झाले भात खाऊन राहिलो. ती शेग आले, मी रागा रागा आले. या माणसाला दबावाखाली घेतलं, तुनं जर रिपोर्ट दिला तर आम्ही तुही मारून टाकून त्या पोराला मारून टाकून. हा माणूस म्हणे की मुकाट्यानं बसले दोघे बापले, काही रिपोर्ट टाकला नाही, काहीच केलं नाही. मग मी रागा रागा आली, म्हटलं तुम्हाला बायकोची इज्जत नाही. मला म्हटलं गुंडेनं मला एवढा आघात गळला, तुम्हाला माझी इज्जतची पर्वा नाही. मी घर सोडून चालली आली. अटी भाऊ आहे मला ज्ञानेश्वर फोटो आहे, त्याच्याजवळ राहून राहिली. मी शेगा आली आली हा, मग त्यानं मला ठेवलं अटी. या हा माणूस, या माणसानं बी मार पिच्छा सोडला डबल. आता अधिकही तो त्याचं त्याचं चालूच आहे वावरात, त्यानं गुंडे पाठवते आणि रिपोर्ट द्यायला गेलं, या माणसाने रोगल घेतलं, त्याच्यावरही काहीच कारवाई नाही झाली. ते ते शेतात येतात. आता या माणसाला वाटलं आपल्या बायकोला एवढं मोठं मारलं, आपण काहीच करू शकलो नाही, मग आपलं वाचून काय फायदा? आणि हातानं भाकरी खाऊन राहिले, भात खाऊन राहिले. किती दिवस भात खातील? 2 महिने झाले मी इकडे आहो. तर या माणसाच्या मनावर आले, या माणसाने औषध घेतलं. तर औषध घेतलं तर त्या माणसाने सांगलं की बा, तुम्ही काहून घेतलं शेगाव पोलीस स्टेशनला, काय कारण? तर याने सांगलं बा की असं असं अन्याय आमच्यावर सुरू आहे साहेब. त्याच्यावरही काहीच नाही. मग मला माहीत पडलं तर मी रिपोर्ट द्यायला गेली या माणसाजवळ जाताना. तर म्हटलं, साहेब, आमचा रिपोर्ट घ्या म्हटलं, आमच्यावर किती अन्याय होऊन राहिला. तर म्हणे, आम्हाला तिकडूनच रेफर येते म्हणे, तुम्ही रिपोर्ट द्यायचं काहीच काम नाही म्हणे, मग पाहू म्हणे. म्हटलं बरं ठीक आहे. मग आली मी वापस. आता पोह्याच्या दिवशी बी तो पोरगा आला.
कोण?
तो वानखडे. काय भावराव वानखडे आहे का देवराव वानखडे. हा, आला आणि मी भांडे घासून राहिली.
कोणत्या गावचा आहे?
तो अकोल्याचा.
बर.
मी भांडे घासून राहिली, त्याला सोबती चार पाच पोरं होते. दोन तीन तिकडे पुलावर उभे होते आणि एक त्याच्यासोबत होता. गाडी घेऊन आमच्या घरी डायरेक्ट फोटो गिटो काढला. आता इथून माझ्या घराला दोन दरवाजात, इकडून आहे एक आणि रस्त्यावर आहे इकडून आहे एक. मी भांडे घासून राहिली, हे दोघं बापले बैलेले रंग लावून राहिले. आणि आता आमच्या मनात अशी भरंतच नाही की हा घरी येईन म्हणून. तो लय घरी आला आमच्या. पण म्हटलं आता काय मुडलं असं आम्हाला असं वाटलं. तर हा घरी आला, मी भांडे घासून राहिली आणि लगे तो पोरगा आला. तर म्हणे का आहे म्हणे. म्हटलं काय नाही बा. का तू कसं काय आला बाबा म्हणे. ते उरावर बसेल त्या गाडीत मिरकूट भरेले.
असं म्हणे?
तो पोरगा म्हणे.
वानखडे.
हो, वानखडे. त्या गाडीत मिरकूट भरायला आलं म्हणे, आता त्या गाडीत दिवा लावतो म्हणे मी, असं काहीच काही म्हणे मला. मग तसेच मी ते सगळं आमच्या पोटात काहीच अन्न नव्हतं, काही आम्ही खाऊन स्वयंपाक केला तर तसाच पडे राहिला, बैलाचं सगळं तसंच राहिलं. तसंच आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, म्हटलं असं असं झालं. तर बोरचे साहेब म्हणे, काय तुमचे रिपोर्ट काय तिसऱ्या दिवशीच घ्या काय आम्ही, आम्हाला हा दुसरा धंदाच नाही काय? म्हटलं पुरावे आहे साहेब, तो आमच्या घरी येऊन राहिला. हां, आमच्यावर काही ना काही कारवाई करून नाही तुम्ही म्हणून आमच्यावर बार बार अन्याय होऊन राहिला. तर म्हणे आता आम्ही हेच काम करतो म्हणे, तुमचा रिपोर्ट घ्यायला. कोण कसा रिपोर्ट घेतला आणि कसा नाही त्याचं त्याला माहीत. आम्हाला एक तर वाचता येत नाही, लिहिता येत नाही. आणि एक तो बोरवार नावाचा पोरगा आहे, संजू बोरवार, तो आम्हाला वावराचे कागद मागते, त्याचा आणि आमचा कुठलाच संबंध नाही. आणि त्याच गावातले एजंट आहात. आम्ही मा गावातले एक रिंगणवाडीतला एजंट आहे. आमच्याच गावातले त्यांनी एजंट केला पैसे घेऊन फेकून.
कोण? बोंडे पाटला?
बोंडे पाटलानं. असा अन्याय होऊन राहिला साहेब आमच्यावर. आता हे जर आमच्यावर जर हा अन्याय असाच होत राहिला, याच्यावर काहीच कारवाई नाही झाली तर आम्हाला आत्महत्येशिवाय काही पर्याय नाही. आम्ही SP ऑफिसवर काहीतरी जीव दोघं जण सोडून देऊ. काहून मला माझ्या इज्जतचा सवाल आहे, वावराचा सवाल नाही आहे. हा, माझ्या इज्जतचा सवाल आहे. हा, माय जरा ढुंगणावर वया रक्त गोटेला आहे. माया कमळात गॅप पडला. हा, डोक्यात गाठ आहे. CT scan केलं त्याला माझे रिपोर्ट मागू शकता तुम्ही पोलीस स्टेशनले. माझं बी एवढी मोठी तप्पी झाली. हा, पोट भरू की दवाखाना करू मी? हा, अशा पद्धतीनं झाला. तर याच्यावर तुमचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. हा, एक तर आम्ही अडाणी, आम्हाला काहीच समजत नाही यातलं.
बरोबर.
असा अन्याय आहे बा.
शिवीगाळ त्या माझा पोता जो मागत्याचे माझी का तू तुला अशी खुशीनं ताबा सोडशील तर ठीक राहील, नाही तर मग तुझ्यावर अन्याय होईल. मा अजून ससरेपासून 61-62 वर्षापासून हे वावर आहे, शेती आहे. आणि मा लग्न 91मध्ये माझं लग्न व्हायला आहे. माझ्या लग्नालाच 37 वर्ष झाले. हां, मग आता मी राबले याच्यात. माया महापोराची मी जिंदगी बर्बाद केली. महापोरगा ढोरं बकरे होऊन म्या बोर मारलं. याच्यात कुसाई होते तर कोणाचा डोळा नव्हता. आता म्या बोर मारलं तर याच्यावर डोळे ठेवून मारा अन्याय होऊन राहिला. मला न्याय भेटाव.
बरं, मग आता तुमच्या जर जीविताला काही झालं दोघांच्या बी, तुम्हाला कोण काही जबाबदार?
तो बोंडे पाटील आणि त्याचे ते एजंट.
एजंट म्हणजे त्याचे ते गुंड समजा.
तेव्हा त्याचे गुंडे ते आमच्याही गावातले त्यांना काही गुंडे ठेवला ते पण.
हां हां
हा, असा गरीबाला न्याय भेटाव असं मी शासनाला मागणी करतो.
ठीक.
गरीब याच्यावर माझा काही पैसा तर नाहीच. हा, आम्ही आर्थिक परिस्थितीचे आहे. मोलमजुरी जाऊन खाणारे. आमच्यावर बार बार अन्याय होऊन राहिला असं म्हणणं आहे माझं. आम्ही याले पण गेलो होतो बुलढाणाले, तरी पण काहीच कारवाई नाही झाली. असं म्हणणं आहे माझं.